Hello guys, good morning आणि स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आजचे विशेष कारण म्हणजे आजचा ब्लॉग हा पूर्ण आपला मराठीमध्ये असणार आहे. मी फर्स्ट टाईम काहीतरी नवीन ट्राय करतो आहे आणि नेहमीप्रमाणे आज पण आपण निघालो एका ठिकाणी भेट द्यायला. ते लोकेशन मी तुम्हाला सांगतो नक्कीच पुढे. हा एरिया आपण तर प्रत्येक ब्लॉगमध्ये बघताच. मी आहे सध्या नवली ब्रिज एरियामध्ये आणि आत्ता आपल्याला जायचं आहे चांदणी चौक. अराउंड दहा किलोमीटर आहे इथून. तिथे माझे रायडर मित्र वाट बघत बसलेत, त्यांना जाऊन भेटायचं आहे. तिथून मग आम्ही निघणार आहे एका लोकेशनला. ते लोकेशन मी तुम्हाला सांगतो. चालेल, मी तुम्हाला आता डायरेक्ट हायवेवरती भेटतो. तर हा आहे आपला रेग्युलर मुंबई पुणे हायवे. हा जो बघत आपण मागे तो नवली ब्रिज आणि इथून आपल्याला जायचं आता वारजेकडे. सकाळचा टाइम आहे, ट्रॅफिक तर वाढले खूपच. पहिल्यांदा आपल्याला चांदणी चौकाला जायचंय. तिथे ऍक्च्युली सगळे आलेत आणि आज सीन असा आहे की मलाच आज थोडा लेट झाला. जाऊ दे, आपण त्यांना कव्हर करू. काय अर्धा पाऊण तास लेट आहे फक्त, कारण ऍक्च्युली मला जागच नाही आली आज सकाळी. आणि वातावरण पण खूप छान आहे आजचं. आज काही पावसाचं चिन्ह दिसत नाही. जर असंच राहिलं तर बरं होईल, म्हणजे राईडला काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण हे आपण जे रायडिंग जॅकेट घालतो ना, ते जर पावसामध्ये भिजलं तर ते सुकायला खूप वेळ लागतं. बघितलं का, सकाळची वेळ आहे तरी पण ट्रॅफिक बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे. म्हणजे असं एक्सपेक्ट केलं होतं की थोडाफार रोड खाली भेटेल, पण नाही भेटला आहे. ठीकठाक ट्रॅफिक तर आहे. ओके, तो आत्ता आपण पोहोचलोय चांदणी चौकात. त्यांचे दोन तीन कॉल येऊन गेले मला की कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे म्हणून. पोहोचतोय आपण दोन ते तीन मिनिटामध्ये पोहोचतोय, कारण समोर बघता आहे चांदणी चौक.
आणि मेन म्हणजे मी तुम्हाला आज लोकेशनच नाही सांगितलं. ॲक्च्युली आज आपण निघालो आहोत उंबरखिंड. हे तुम्ही ऐकलं असेल गाव, जे लोणावळा साईडला आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाईमधील एक लढाई जी त्यांनी यशस्वीरित्या विजयी केली, विजयी झाले होते शिवाजी महाराज. ते पण एक छोट्याशा मावळ्यांनी, म्हणजे वीस ते तीस हजार लोकांचा जे शत्रूंचा जमाव होता त्यांच्यावरती मावळ्यांनी कमी मावळ्या यूज करून विजय मिळवला होता. आज तेच लोकेशन आहे जिथे एक आपल्या शिवप्रेमींनी एक आधारस्तंभ, एक स्तंभ उभारला आहे. आता हे कुठे थांबलेत काय माहिती. समोर जी चालले ना <laughs> तिचे बाईकचा प्रॉब्लेम आहे आज ॲक्च्युली, आणि <clears throat> त्यामुळे ते आज स्कूटी घेऊन आले. पॅशन पाहिजे राईड राईड करण्याचं, फक्त गाडी कोणती का असं ना. तो उमेदची बाईकच नाही बघितली ॲक्च्युली. तो नवीन रायडर आहे ना, त्याला प्रॉपर भेटलो पण नाही मी. म्हणजे बघू. समोर बघताय तो आहे उमेद आणि जी राईट साईडला आहे ती अमृता. आज तिघच निघालो आम्ही. हिंजवडी सोडलं, हिंजवडी सोडून आपण पुढे आलोय आता. आत्ता जरा असं वाटायला लागले की पुढे ट्रॅफिक थोडं कमी आहे. ओके, तो पेट्रोल ब्रेक हे बी सही आहे. थांबू आपण इथेच थोडा त्याचा वेट करू. आता आपल्याला नॉनस्टॉप जायचं आहे, अजून त्र्याऐंशी किलोमीटर बाकी आहे. तो उमेदसाठी पेट्रोलचा ब्रेक होता त्यामुळे थांबलो होतो. आता पेट्रोल वगैरे बंद झालं. मी तर कालच फुल करून ठेवलं होतं पेट्रोल. मला माहिती आहे की सकाळी असं काहीतरी होतं. आणि आजची सकाळी गडबड तुम्ही पाहिलीच की सकाळच्या गडबडीमध्ये तर मला पेट्रोल भरणं पॉसिबल झालंच नसतं.
आपण पूर्ण बाहेर आलोय ॲक्च्युली. आता जो पोर्ट रोड आहे ना, त्या साईडला आलोय आपण. आणि आज तर पाहू शकता की पावसाचा काही पत्ताच नाही, म्हणजे पाऊस पडेल असं नाही वाटत आज. त्यात आणि आज मी पहिल्यांदा मराठीमध्ये ब्लॉगिंग करतोय, त्यामुळे मला माहीत नाही की ब्लॉग कसा असेल. आवडला तर नक्की कमेंट करून सांगा मला की म्हणजे मी पुढचे ब्लॉग पण मराठीमध्ये करतो. अच्छा ठीक आहे, आता थोडा आपण नाश्ता करून जाऊ. नाश्ता तर केलंच नाही आपण सकाळपासून. आत्ता आमचा चहाचा ब्रेक झाला मस्त. आता next stop possibly I think आम्ही नाश्ता वगैरे करण्यासाठी घेऊ. आणि हा मुंबई पुणे हायवे अजून आम्हाला सिक्स्टी फोर किलोमीटर दाखवते, चौसष्ट किलोमीटर अजून जायचं आहे आपल्याला. मित्रांनो अजून पन्नास किलोमीटर बाकी आहे, तुम्ही बघू शकता मॅपमध्ये. अजून दाखवत आहे सरासरी एक तास चौदा मिनटं तरी लागतील. वातावरण क्लिअर आहे, मस्त वातावरण आहे, खूपच चांगलं वातावरण आहे आता सध्या तरी. हा कोणता घाट आहे माहीत नाही, हा रोडवरती आहे गेस मी पहिल्यांदा आलोय. मस्त आहे घाट, काय नजारा आहे राव. मित्रांनो एक दोन मिनटं थांबलोय आम्ही, I think friends येत आहेत त्यांचे, त्यामुळे इथं फोटोशूट चालू आहे.
ये देखो रोड, मस्त आहे लोकेशन, khopoli रोड. काय गर्दी आहे राव इथे, खूप लोक आहेत, म्हणजे खूप रायडर्स वगैरे आहे सध्या इथे. पाहू शकता लोकांची गर्दी. आज मी इतके रायडर पाहिलेत ना या रोडवरती खूप, की जितके मी आजपर्यंत नाही पाहिले यार. मतलब किती गर्दी या रोडवरती, गर्दी म्हणता येत नाही, पण लोक जे पॅशनेट आहेत रायडरचे, खूप लोक आहे. बघा हा एक रायडर, सब रायडर है भाई यहाँ पे. काय रिस्की टर्न आहे हा. थिंग आपल्याला इथून लेफ्टला जायचं आहे, वे टू khopoli. ओके, हे एक भारी आहे की या रोडवरती मोठ्या मोठ्या ट्रकांना परवानगी नाही, त्यामुळे म्हणजे जास्त वर्दळ नसते इथे. देख रहे हो गाइस टर्न, देखो वहाँ पे एक ट्रक बंद पड़ा है, मतलब पीछे आया है. वाह, देख रहे हो क्या ही चला रहे गाड़ी यार.
काय यार त्याने कट मारला. मित्रांनो, आता आपण khopoli गावामध्ये येऊन पोहोचलोय. हे जे बघत आहात ना, हे आहे khopoli गाव आणि इथून अजून आपल्याला सतरा किलोमीटर जायचं आहे आणि त्याला आत्ता दाखवत आहे अठ्ठावीस मिनिट, म्हणजे अर्धा अर्धा तास लागेल. म्हणजे रोज रस्ता असाच आहे I guess वाहना वाहनांचा, त्यामुळे थोडा टाईम दाखवत आहे. अ, जास्ती नाही, आता फक्त दीड किलोमीटर राहिला आहे. आता झाला असता ॲक्च्युली जरा मॅटर, ते वासरू अचानक मध्ये आलतं. आलं इथे बऱ्यापैकी रायडर्स आलेत ऑलरेडी.
माहिती पाहिजे. त्यांना त्यांचा सह्याद्री माहिती होता. जेव्हा शाहिस्ते खानाचा भाऊ, भाऊ नाही म्हणा, सॉरी, शाहिस्ते खानाचा नातू का काय ते आहे तो कातबला खान, ठीक आहे, तो तो जेव्हा महाजाला चढून गेला मुघलमध्ये, ठीक आहे, आणि त्याने चाकण वगैरे सगळं एरिया कव्हर केला, पूर्ण सगळं कव्हर केलं, सगळं काही मुघलांच्या आधिपत्याखाली जात असताना महाराजांनी काय शक्कल लढवली, महाराजांनी शक्कल लढवली की आपण ह्याला गंडवायचा, गंडवायचा म्हणजे ह्याला फिरवायचं आपण. महाराजांनी न्यूज पाठवली की महाराज कुठे लपलेत, तर महाराज लपलेत वरती कुरवंद्यामध्ये, ठीक आहे, कुरवंद्यामध्ये लपलेत असं सांगितलं, पालीमध्ये लपलेत असं सांगितलं आणि मुद्दामून त्याला कातब खानला इथे घेऊन आले, या ठिकाणी घेऊन आले. त्याला बोरघाट, त्याने केलेली एकमेव चूक, त्याने बोरघाट कॅन्सल केला. त्याला काय वाटलं, बोरघाट तर मोठा रस्ता आहे, मराठे कधी बोरघाटमध्ये जाणार नाही एवढ्या मोठ्या, कारण की मराठ्यांचं एक युद्ध कौशल्य होतं ना की मराठे नेहमी डोंगरात जास्त लढायचे, जो आपला आपला हक्क आहे, जो आपला जागा आहे तिथे लढायचे. सेम गोष्ट त्याने केली.